श्रीरामपूर शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी शहर पोलिसांनी विना नंबर प्लेट आणि काळ्या काचा असलेल्या वाहनांवर जोरदार कारवाई सुरू केली आहे. शहरातील प्रमुख चौकांमध्ये पोलिसांनी धडक मोहीम चालवत अनेक दुचाकींना दंड ठोठावला. पोलिसांच्या या कारवाईनंतर आता आरटीओ प्रशासनाकडूनही अशा वाहनांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. अचानक झालेल्या या कारवाईमुळे विनानंबर वाहन चालकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील वाहतू वाढती मोटर वाहन चोरी तसेच वाहतुकीची अनियमितता याला प्रतिबंध करण्यासाठी आज रोजी शिवाजी चौकात अचानकपणे नाकाबंदी राबवण्यात आली. नाकाबंदी दरम्यान विना नंबर प्लेटची वाहने ताब्यात घेण्यात आली. तसेच काळ्या काचाचे काळ्या फिल्म लावलेल्या ज्या गाड्या आहेत त्यांच्या काळ्या फिल्म काढून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे आणि इतर वाहतूक अनियमितता करणाऱ्या वाहनांवर पण दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. आत्ता पावेतो एकूण पंचवीस वाहने ताब्यात घेण्यात आलेले आहेत. तसेच पस्तीस वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई चालू आहे.
आत्ता जर पोलीस अधीक्षक सोमनाथ गांधी यांची भेट झाली, त्यानंतर गुन्हेगारीला एक वचक बसवण्यासाठी कठोर कारवाईचे संकेत मिळाले होते. त्याच कारवाई त्या संकेताच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली.
बरोबर, मान्य पोलीस अधीक्षक सो यांनी जी भेट दिली त्या दरम्यान त्यांनी वाढती गुन्हेगारी तसेच वाहतुकीचं नियमन करण्याबाबत आम्हाला सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांचे पालन तंतोतंत करण्यात येऊन कारवाई करण्यात येईल.
सदरच्या कारवाईवेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील सहाय्यक वाहन निरीक्षक रोहित पवार यांच्यासह श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.